नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. वैभव हाय कर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार डॉक्टर.
आणि कुठे
नमस्ते नमस्ते.
आता कुठं चाललोय आपण माहिती का?
शेट?
आता आपण चाललोय Mahabaleshwar ला.
अरे टाकली तिकडं वाईफ.
भयानक भयानक प्लॅन ठरला आमचा.
सिगरेट सांग.
सकाळी मूवीला गेलो होतो आम्ही, अवतार मूवी.
हो.
तर आपण एवढा भंगार आम्हाला आवडलाच नाही, अर्धा पिक्चर सोडून आम्ही बाहेर आलो.
पैसे वाया घालवले माझे.
कोणता पिक्चर, कोणता पिक्चर?
तर मग ठरलं आता आमचं Mahabaleshwar ला जायचंय. आता वाजलेत बघा 9 वाजले डॉट, 9 वाजता निघालो आता आम्ही. बघू आता मोहन येतोय. हे बघा आता कोण कोण आहे गाडीत, मी, उद्या, गौरव आहे. गौरव आहे कर बाळा, गौरव बाळा
हाय निलेश.
नमस्कार कर, नमस्कार. हा म्हण, हा म्हण म्हण.
ते बंद कर पाहिजे.
हा वैभव उद्या किती वाजता पाहिजे ते सांग.
रविवार सोडतो माहिती.
अरे जाऊ की.
रविवारी.
अरे रविवारी काय ला, सोमवारी सकाळी येऊ.
रविवारी सोडतो पुढच्या रविवारी.
उद्या म्हणून उद्या पुढच्या रविवार नाही.
नाही नाही, तुझं म्हणणं काय, उद्या किती वाजता आलं पाहिजे?
उद्या 9ला इथं टच पॅड आहे.
सकाळच्या
नाही नाही,
9 नाही भाई, 6-7 ले झालंय.
सकाळच्या सकाळच्या का?
7 ना? 7 7 7.
सकाळी, सकाळच्या ना
6-7 पर्यंत.
सकाळी नाही, सकाळी नाही, संध्याकाळच्या.
मग संध्याकाळी तुला काय करायचंय?
गणपती बाप्पा
शिकारा पण की.
म्हण ना, गणपती बाप्पा
जय श्रीराम म्हण.
जय श्रीराम.
जय श्रीराम म्हण.
भारत माता की जय म्हण. भारत माता की जय. गौरव वेळ चालू होता ना?
भूक लागली.
हा मग 2000 सर.
गौऱ्या भेळ चालणार आहे. लाव गाडी चल.
ए घ्या ना बिर्याणी.
आलंय मित्रांनो कैलास भेळला. झालंय आमचं खाऊन वगैरे
बिर्याणी भारी होत्या.
मस्त. काका हाय करा आपला ब्लॉग मग, हाय करा ना, हाय.
हाय करा.
10:30 वाजलेत मित्रांनो. <clears throat> आता जरा लेट होईल आम्हाला जायला. 10:30, 11:30, 12, 12:30 वाजतील. रूम वगैरे काहीच घेतलं नाही. बघू आता <clears throat> किती वाजता पोहोचतोय आम्ही तिकडं. गेल्यावरती तुम्हाला दाखवतो कसं आहे काय. भेळ पार्सल होते आपल्या तोपर्यंत. वैभव मित्रा काय एकटा बा काय करतोय
पेट्रोल सीएनजी तर होईल नाही एवढ्यात, पेट्रोल तर होईल नाही एवढ्यात.
इंग्रज माणूस. पेट्रोल हा होते, पेट्रोल
2-2 हजाराच्या क्वार्टर मध्ये.
आता?
होते.
घाटात आहे, घाटात.
बीचवर झोपू जाऊ.
हा तिथं जाऊन आहे.
शिकाराला मानलं पाहिजे भाऊ. बघ बाई, उज्जैनला चल मानलाय.
सिंगापूर येईल आता थोड्या वेळात.
11 वाजून 5 मिनिटं झालेत.
सिंगापूरला जाईन 11:30 पर्यंत.
आले मित्रांनो चहा प्यायला थांबले. ऊन घेतलं आम्ही, उनो. काय पोर ऐकानाच, पोर ऐकानाच, ऊनच खायचे. ऊन घेतलं ऊन.
हे बघा काय, हे बघा.
थंडी वाजते बाहेर. चला आता मग सगळ्या पोरांनी माझ्या अकाउंटला 5-5 हजार रुपये टाकल्यात आणि आम्ही त्यातून खर्च करतोय.
पाचगणीमध्ये आता आम्ही पाचगणीमध्ये रूम साठी फोन लावलाय. थांबा बघा आता काय म्हणते ते.
हॅलो.
ते आमचे मित्र झाले डायरेक्ट.
अहो, सहा लोक आहेत आपल्या इथं. सहा लोक आहेत आपल्या इथं. काय रेट सांगू? बॅचलर आहेत. हो, बॅचलर. हां,
एक तारखेपर्यंत फुल आहे का? हो, 5 तारखेपर्यंत.
आत्ता आत्ता आलं ते इथे इथं आपल्या गेट पाशी आहे खाली नंदनवन मार्केट. काय?
भाऊला अटॅक आला वाटतंय.
हॅलो.
हा बोला ना.
7,000 रुपये म्हणतील ते, 7,000 रुपये म्हणतात ते.
7,000.
किती जण ऍडजस्ट होतील?
हां.
स्विमिंग पूल आहे का?
स्विमिंग पूल वाला नाही. दादा, एक मिनिट, मी लाऊडस्पीकर तुम्हाला आहे करायला सांग.
स्विमिंग पूल नाही का? नंबर घ्या, नंबर घ्या,
ब्लॉग चालू आहे.
एक मिनिट चालूच ठेवा.
नंबर घ्या ना.
चार्जिंग नाही.
9 किती?
9623
9623
1 2 3
6
5 5 4 4
3
0726.
0 5 4.
0726. ठीक आहे चालेल. हाय हाय, पाठवतो फोटो पाठवतो.
हो, व्हॉट्सअप पाठवा फोटो त्यांना.
ओके भाऊ,
हा
आपली माणसं आहेत ते जरा करा.
भाऊ ओके.
हा, त्यांना दिलाय नंबर.
ओके भाऊ, धन्यवाद.
ओके ओके दादा.
ओके भाऊ, उद्या येतो घरी जेवायला.
ठीक आहे चालेल, भेटू ना.
तू अजून पण गेम करू शकतो आता. मग येणार.
बसले आता 3 वाजलेत. उनो खेळतात सगळे. आता बघू आता किती वाजता झोपते. चेकआउट आमचं 10:30 पर्यंत सांगितलं करायला.
लाल येल्लो.
झोपतो
लाल.
काय झालं?
मेमोरेबल.
काय तर आहे इथं, काय तर आहे.
दार वाजवायला लागले कोणतरी बाहेर. बाहेर सकाळी दाखवतो मला इथे बाहेरचं.
ए यार, खरंच घाबरलाय का शिकार आहे?
फक्त एकदा बघ रे, फक्त एकदा बघ, फक्त एकदा. मला दिसलं म्हणून बोलतोय, फक्त एकदा बघ.
जरे बघू दे, जरे बघू दे.
फक्त
नाही, खरंच घाबरलाय ते, तोंड बघ त्याचं.
लिव्हर लागलं.
डॉक्टर प्रशांत शिकारे.
इथं पल्स जेव्हा फील होताल ना,
हा.
ते वर जिथं वरती होतात ना पीस, तिथं मॅक्स.
हा.
हो, इथं फील व्हायला लागल्या.
हा, मग इथं पण फील होतील त्या.
135. इथं होतात ना, इथं स्टेतून इथं लवकर फील होतात ना, म्हणून इथं करतात.
मग ते इथं पण होतील. मग ते इथं पण वाजते टाक टाक टाक. माझा या बॉटल लागते.
अरे हात पडायला लागला माझा खाली.
अरे नाही पडत
काय झालं?
ना
ते 100.
लगेच काय आलं तुला?
थांब की.
आता
हा, जिथं बघ आला का मोकळा. थांब आता परत टाक.
पस्तीस आहे.
पाय लागले बघ तुला.
नाही, 135 आहे बरं का. हाय, आता जिथं बंद पडते ना, हो, 70ला बंद, बंद, 70ला बंद, 135 70.
हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. 9 वाजून 50 मिनिटं आले, 10 वाजत आलेत. आता निघालो आता आम्ही इथून. संध्याकाळी आम्हाला रूमच भेटत नव्हती मेन गोष्ट. आम्ही आलो पार 1-1:30 वाजले आम्हाला यायला, एक वाजले. रात्री आम्ही झोपलो, रात्री काय सकाळी झोपले 6 वाजता. सकाळी 6ला झोपलो आणि 9 वाजता उठलोय. आता इथून चाललोय पुढे, बघू आता कुठं कुठं जायचंय, काय काय करायचंय तुम्हाला दाखवतो.
ओ टावेल घातला तुमचा.
कोणाचा आहे?
चल बस 200 रुपये.
ए बस
मागं जायचं.
गौरव आलाय सगळ्यात लेट.
ए पाणी
कुठं सरक जागा नाही आणि कुठं सरक
असलं नको टाकू बाबा.
पलीकडे नाही जा.
निघालोय, 9 वाजून 55 मिनिटं झालेत.
केवढी दुरी आहे बघ.
चाललोय मॅप्रोला. गाडी इकडे पार्क केली. आउटफिट गौरव, आउटफिट दाखव. आलोय आम्ही प्रकट मॅप्रोला. काल प्लॅन झाला होता, अचानक सगळे रेडी झाले. आलोय, बघू आता एन्जॉय करू दिवस. नको, कसं वाटलं गौरव खाऊन?
मस्त वाटलं. Thank you Nilesh.
Shekhar thank you म्हण. काय
हा, फक्त ते किचनला नाव ते किचन मध्ये जेवढे ड्रॉइंग रूम दिले का, किचन आणि हॉल तेवढं ड्रॉइंग रूम आणि
चाललोय आता. इकडे गेले उद्या, ते कुठे गेले? साहेबांनी पकडलं आम्हाला. आता सीट बेल्टच नव्हता लावला आम्ही. साहेब 2000 पावते टाकते ते. चाललो आता आम्ही इको पॉइंटला. इको पॉइंटला आलोय. मग काय इको पॉइंट वरडा आता. ए वरड आता, वरड वरड. इको पॉइंटला जायचं, इको पॉइंटला जायचं. वरडा आता. या हातात. झाला स्नॅप.
येस.
शिकाय वरड डॉक्टर वरड.
ताट बसायचं आणि इकडे बघायचं. चला रेडी बाय. इकडेच बघायचं दादा, माझ्याकडेच बघत राहायचं.
हा भारी आला बघ व्हायला. हा खरंच भारी आला.
निघालो आता इको पॉइंट वरून.
हा घे ना एक.
आता बघू कुठं जायचंय काय. वाईट आलोय आता आम्ही गणपती बाप्पांच्या पाया पडायला.
ए इकडे बघ कसं.
हा बघा.
इथे लावून पलीकडे इकडे.
गाडी वगैरे लावून घेतो. झोपलो होतो आता आम्ही,
अरे इकडं लावायला जागा आहे का? जागा आहे का पण?
दर्शन वगैरे घेतो आणि आता निघणार आहे. भूक लागलेली आहे. अय उतर ॲस्थेटिक गौरव. झालं दर्शन वगैरे आमचं. झालं का दर्शन? झालं का रे?
हो, मस्त झालं.
भूक लागली आता मग. 6:30 वाजल्यात मित्रांनो. जेवण करून निघालो आता आम्ही. लय लेट झालं जेवण करायला आम्हाला. जाताना फुल ट्रॅफिक लागणार आता मित्रांनो.
खूप दमलोय आम्ही.
खूप दमले आता आम्ही. 1.5 तास झाला आम्ही ट्रॅफिक मध्ये. आम्हाला वाटलं लवकर पोहोचेल, पण काय आता अजून अजून पाऊण तास तरी लागेल घरी पोहोचायला.
पुढे पोचून ना 11 वाजेपर्यंत.
पोहोचल का?
पोचलो तर बरं आहे 11 पर्यंत, नाही तर.
मग सुट्टी.
मग सुट्टी, वैभवची सुट्टी. चला मित्रांनो, आलोय आम्ही. बाय.
आम्हाला अजून जायचंय, तुम्ही पोहोचलेत, आम्ही पोहोचन 15 मिनिटात. Bye bye, love you guys.